आज आपण जो सत्यशोधक पिक्चर बघायला आला, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर बायोपिक बनलेला आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार? आणि त्या
महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक धर्माची जी स्थापना केली त्या पुस्तकाचा सारांश या चित्रपटामध्ये दिसतो आहे. सावित्रीच्या लेकींनो की आपण आपल्याला पुस्तकं वाचायला तर वेळ मिळत नाही, परंतु पुस्तकामध्ये जो काही सारांश दिलेला आहे त्या पूर्वीच्या काळामध्ये जो काही अन्याय अत्याचार होत होते, शूद्र लोकांना जो काही त्रास दिला जात होता, ज्या क्रूर प्रथा होत्या, त्या सगळ्या प्रथा वगैरे ज्या काही मोडीस काढल्यात महात्मा ज्योतिराव फुले यांनी, गोष्टी आहेत ह्या चित्रपटामध्ये त्यांनी नमूद केलेल्या आहे. तर दोन तास तुम्ही सावित्रीच्या लेकींनो या चित्रपटासाठी वेळ काढावा अशी माझी सर्व महिलांना विनंती आहे. एकदा तरी सत्यशोधक हा चित्रपट तुम्ही बघावा.
सत्यशोधक मूवी बघण्यासाठी आले तर आज आपल्याला हा मूवी बद्दल काय शिकले आणि कसा वाटला?
नमस्कार, मी माधुरी खैरनार. तर मला असं वाटतं की हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येक स्त्रीमध्ये सावित्री जागृत होईल.
आज आज तुम्ही सा जे सत्यशोधक महात्मा फुले यांच्यावर बायोपिक बन बघायला आले त्या संदर्भात तुम्ही लोकांना व इतर मुलींना काय सांगणार व महिलांना काय सांगणार?
मूवी खूप छान होती. मूवीला यायला पाहिजे, सर्व मुलींनी बघायला पाहिजे ही मूवी. ही मुली एका स्त्रीसाठी होती. मूवीमध्ये भरपूर काही समजून सांगितलेलं आहे, जे आपण वाचत नाही, जे आपण स्कूलमध्ये आता बघत नाहीत, त्या मूवीमध्ये भरपूर चांगले समजून दिलेलं आहे ज्योतिबाई फुले यांच्यासाठी. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी पण हे कंटिन्यू करायचं ट्राय केलं ह्याच्या पुढं आणि ते करत आले आताही. तर मूवीनी सगळ्यांना यायला पाहिजे आणि बघून जायला पाहिजे.
चित्रपट बघायला जी पंचवीस लोक होती, तसं पाहायला गेलं तर हा थिएटर पूर्ण भरायला पाहिजे होता ह्या चित्रपटासाठी, परंतु फक्त मोजून पंचवीस लोक होती. परंतु ही जी पंचवीस लोक होती ही सुद्धा विचारांची लोक होती आणि पंचवीस लोक आहेत ही पुढच्या पिढीसाठी एक आदर्श ठरणार आहे. एकच विनंती आहे महिलांनो, तुम्ही एकदा हा चित्रपट जरूर बघावा आणि चित्रपटगृहातच येऊन बघावा, हीच माझी विनंती आहे.
सत्यशोधक खूप खरं तर देवरूपी जर कुणी जर कार्य केलं असेल ना तर सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले कळण्याची गरज आहे आणि आज ही ते दाखवण्याचं काम या दिग्दर्शकांनी केलेलं आहे. पण हा मूवीला प्रथमच तर गर्दी या मूवीसाठी महिलांची गर्दी अतिशय असली पाहिजे होती. आता जी गर्दी असेल ती वीस पंचवीस लोकांची असेल आणि खरंच तेच लोकांना भविष्यात समाजाची गरज आहे आणि समाज सुधरवण्याची गरज आहे. खरं तर त्यांनी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपतींचे विचार त्यांच्या बुद्धीमध्ये आहे, तर त्यांच्या विचारासारखं असं अनेक असंख्य लोकांनी सुद्धा या मूवीला प्रतिसाद दिला पाहिजे. आणि महात्मा फुले ही काळाची गरजच आहे. त्या त्याच महात्मा फुलेच्या विचारांनी येणारी धर्म, द्वेष, जाती याचा द्वेष दूर होऊन आपल्याला सामाजिक जीवनाचं जीवन कसं आहे आणि आपले हक्क नेमके काय हे महात्मा ज्योतिबा फुलेंचा हा मूवी आपल्याला सांगणार. म्हणून कृपया सर्वात जास्त सर्वात जास्त गर्दी महिलांनी करावी. आणि त्याचसोबत महात्मा ज्योतिबाराव फुले यांचे गुरु लहुजी वस्ताद साळवे यांचंही सुद्धा कार्य त्यात विसरता कामा नये. तर प्रेक्षकांना इतकेच विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त, मी सांगतो की तुम्ही देवधर्माला कर्ज घेतात पण या मूवीसाठी थोडंसं कर्ज घेतलं तर तुमचं काय बिघडणार नाही.
एकशे ऐंशी रुपये तिकीट आहे.
हा, तर कृपया सगळ्यांनी यावा. मी आलोय जसं माझ्या फॅमिलीसोबत तसं तुम्ही सुद्धा यावा आणि या पिक्चरला प्रतिसाद द्यावा. तसंच अनेक दर्शक महापुरुषांचे मूवी काढण्यास गर्दी करतील. काश्मीर the file बघतात, आज केरला स्टोरी बघतात, ते बघण्यापेक्षा हा पिक्चर बघा. हा तुमचा समाज सुधरवणार आहे आणि येणारी पिढी सुधरवणार आहे. म्हणून माझ्याकडून तुम्हाला.
मी सांगितल्याशिवाय कोणीच उठणार नाही.
या ज्योतीतून क्रांती कराया, या ज्योतीतून क्रांती कराया, उजळत ठेवा मशाल.
आवडला का पिक्चर? छान आहे ना? सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी तुमच्यासाठी सर्वस्व वेचलेलं आहे. त्यांना पैशाची कशाचीच कमतरता नव्हती, परंतु सगळ्या मुलींसाठी, सगळ्या महिलांसाठी त्यांनी जे रान उचललं होतं आणि त्यांना समर्थ साथ सावित्रीबाई फुले यांनी दिलेली होती. सावित्रीबाई फुले स्वतः सुद्धा या ठिकाणी चांगल्या घरची मुलगी होती, पैशांची कुठेच कमतरता नव्हती. मग त्यांनी जे स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे, हे स्वातंत्र्य तुम्ही कितपत जपायचं, त्या मर्यादेमध्ये राहून काम करत होते. हे तुम्ही अनुभव घेतला पाहिजे, हे त्यांच्याकडून तुम्ही शिकलं पाहिजे. शिकणार ना? मग आता एवढ्या ज्या मुली आल्या आहेत, एकशे पंच्याण्णव मुली आहेत आपण सर्व, मग यातून मला एक मुलगी पाहिजे आहे की तिचा अनुभव मी सांगू शकेल. ज्योती म्हणणार, तुम्ही काय म्हणणार? जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती. Thank you.